CBSE पॅटर्न 2025-26 नवीन अभ्यासक्रमानुसार इयत्ता पहिली, विषय गणित, प्रकरण पहिले, माझे गाव. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला Subscribe करा.
तर नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात सर्वजण? तर या ठिकाणी आपण आज गणित या विषयाचं पहिलं प्रकरण माझे गाव या ठिकाणी अभ्यासणार आहोत. म्हणजे बालमित्रांनो, आपल्या गावामध्ये कोणकोणत्या वस्तू असतात, कोणकोणते वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी घटक असतात, ते आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. चला तर मग आपण याचा अभ्यास करूयात. बघा बालमित्रांनो, या ठिकाणी आपल्याला बस दिसत आहे, या ठिकाणी मोटरसायकल आहे, कार आहे, झाड आहे. यानंतर बघा इथे फाटक आहे, या फाटकाच्या आत वासुदेव आहे. बघा या ठिकाणी वासुदेव नेहमीच आपल्या घरी येत असतो. यानंतर इथे शेतकरी आहेत, तसेच इथे आणखी एक महिला आहे. इथे शेतकऱ्याच्या बाजूला इथे कुत्रा बसलेला आहे. फाटकाजवळ मुलगा आणि एक मुलगी आहे छोटी, ते शाळेत जात आहेत. बघा इथे नंतर बस आहे, बसच्या पाठीमागे मोटरसायकल आहे, तसेच कार देखील पाठीमागच्या बाजूने जात आहे. तसेच बघा बसच्या पुढे ऑटो रिक्षा आहे, पुढच्या बाजूने आहे. बघा इथे फाटकाच्या बाजूला कोपऱ्यामध्ये आपल्याला शेत दिसत आहे. शेतामध्ये विहीर आहे आणि विहिरीच्या वर सोलार पॅनल आहे. तसेच शेतकरी या ठिकाणी ट्रॅक्टरने शेत नांगरत आहे. बैलांच्या साहाय्याने बघा इथे शेती केली जात आहे. शेतामध्ये बैलाच्या साहाय्याने शेती केली जात आहे. इथे बघा एक वर नदी वाहत आहे. नदीच्या वरच्या बाजूला घरं आहेत. एक डोंगर देखील आपल्याला दिसत आहे आणि डोंगराच्या बाजूला सूर्य आपल्याला दिसत आहे, डोंगराच्या पाठीमागच्या बाजूने. तसेच बघा इथे पक्षी देखील आहेत. डोंगराच्या वरच्या बाजूला ढगाच्या बाजूला पक्षी देखील आहेत. आकाशामध्ये पक्षी आहेत. तसेच आपल्या या ठिकाणी ढग देखील दिसत आहेत. तर बघा प्रत्येक वस्तू बालमित्रांनो या ठिकाणी कोणाच्या पाठीमागे, कोणाच्या बाजूला, कोणाच्या वर, कशाच्या खाली, म्हणजे मागे, पुढे, खाली, वर हे आपल्याला या ठिकाणी माहीत असणं गरजेचं आहे. तर अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला Subscribe करा बालमित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा.